खालापूर तालुक्यातील हाळगावातील गोवंश हत्या प्रकरणात अटक आरोपींना मोक्का लावण्याची तसेच तडीपारची मागणी करत हिंदू गर्जना मोर्चा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसील कार्यालयावर बुधवारी धडकला. महिन्यापूर्वी खालापूर तालुक्यातील हाळ गावात गोवंश हत्येनंतर मोठा उद्रेक झाला होता. खालापूर पोलिसांनी तातडीची कारवाई करत अठरा आरोपींना ताब्यात घेतल्याने प्रकरण शांत झाले होते. शिवाय तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी देखील या घटनेचा निषेध करत गोरक्षणासाठी पुढाकार घेणार असल्याचे पत्र रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिले होते. त्यामुळे तणाव निवळला होता. भविष्यात अशा घटना घडू नये तसेच अटक आरोपींना कठोर शासन व्हावे यासाठी बुधवारी खालापूर फाटा ते तहसील कार्यालय मोर्चाचे आयोजन हिंदू गर्जना समितीतर्फे करण्यात आले होते. मोर्चाचे नेतृत्व पनवेल भाजपाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. मोठ्या संख्येने हिंदू बांधव मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तहसीलदार अभय चव्हाण यांना मोर्चेकरांनी निवेदन दिले असून अवैध कत्तलखान्यावर कारवाई तसेच गोवंश हत्या प्रकरणात हिंदू समाजाच्या भावना पत्राद्वारे शासनापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले आहे. मोर्चामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. कुठे अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
हमारी माता है, देश धर्म का माता है, गाय हमारी माता है। कट्टी गाय करे पुकार, बंद करो ये अत्याचार। कट्टी गाय करे पुकार।
हिंदू बांधवांच्या आक्रोशाला वाट करून देण्याच्यासाठी म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि तहसीलदारांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाच्याकडून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण व्हाव्यात, त्या का पूर्ण होत नाही याचा जाब विचारण्यासाठी म्हणून आजचा मोर्चा काढण्यात आलेला होता. खरं तर या खालापूर तालुक्यामध्ये हाळसारखं गाव असेल, सांगड्यासारखं गाव असेल, याच ठिकाणी वारंवार का घडतंय याचा विचार प्रशासनानं करण्याची आवश्यकता आहे. आणि आज बनवलेले कायदे आहेत, या कायद्यांच्या आधारे गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि म्हणून या अनुषंगानं ज्या ज्या मागण्या केल्यात त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. जे लोक सातत्यानं गोवंश हत्या करतायत, गोमांसाची विक्री करतायत आणि याच्यामध्ये जे जे लोक सहभाग देत आहेत या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना का या ठिकाणी क कडक शासन झालं पाहिजे. ज्या लोकांवर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत त्यांना या सगळ्या परिसरामधून या ठिकाणी बाहेर काढलं पाहिजे. तर याच्यासाठी देखील या प्रशासनानं जे पावलं उचलण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ढिलाई दिसते, शिथिलता दिसते आणि म्हणूनच आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.